केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातून केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांना आता कोणत्याही बँकेतून पाच लाखांपर्यंतचं कर्ज घेता येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांकडे किसान क्रेडिट कार्ड असणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला अडचणीच्या काळात या कर्जाची मोठी मदत होणार आहे. त्यामुळे किसान क्रेडिट कार्ड नक्की आहे तरी काय आणि याचा फायदा नेमका कसा होतो हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी तन्वी गुंडाळे आणि तुम्ही पाहताय माय महानगर लाईव्ह. किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय? आज संसदेत अर्थसंकल्प सादर करत असताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजनेची घोषणा केली. त्यासोबतच किसान क्रेडिट कार्डवरील कर्जाची मर्यादा ही तीन लाखावरून पाच लाख केली आहे. किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच के सी सी ही केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली सर्वात लोकप्रिय योजना आहे. भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आरबीआय आणि नाबार्डच्या माध्यमातून या योजनेची सुरुवात केली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांना चार टक्के व्याजदराने कर्ज दिलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात या कर्जाचा मोठा फायदा होतो. किसान क्रेडिट कार्ड कोणाला मिळू शकतं? हे कार्ड कोणत्याही शेतकऱ्याला मिळू शकतं. फक्त त्याचं किमान वय हे अठरा वर्ष असावं लागतं. या योजनेमध्ये कमाल वयाची मर्यादा नाही. त्यामुळे आता सरकार या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त पाच लाख रुपयांचं कर्ज देणार आहे. हे कर्ज पाच वर्षांपर्यंत घेता येऊ शकतं. किसान क्रेडिट कार्डची वैधता देखील पाच वर्षांपर्यंत आहे. कर्जासाठी हमी आवश्यक आहे का? पूर्वी किसान क्रेडिट कार्डवर एक पूर्णांक साठ लाख रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेण्यासाठी हमी आवश्यक होती. अलीकडेच रिझर्व्ह बँकेने म्हणजे आरबीआयने हमीमुक्त कर्जाची मर्यादा ही दोन लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. म्हणजे आता दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज हे कोणत्याही हमीशिवाय घेता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी लागणारी लहान रक्कम सहज उपलब्ध होऊ शकते. किसान क्रेडिट कार्ड कसं मिळतं? तुम्हाला ज्या बँकेतून किसान क्रेडिट कार्ड योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं. पर्यायांच्या यादीतून किसान क्रेडिट कार्ड हा पर्याय निवडायचा. अप्लायवर क्लिक केल्यावर ऍप्लिकेशन पेज उघडेल. तुमच्या आवश्यक तपशिलांसह हा फॉर्म भरायचा आणि तो सबमिट करायचा. आता तुम्हाला अर्जाचा संदर्भ क्रमांक मिळेल. जर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर बँक तुमच्याशी तीन चार दिवसात संपर्क साधेल आणि तुम्ही केंद्र सरकारच्या या योजनेचा फायदा घेऊ शकाल. किसान क्रेडिट कार्डसाठी आवश्यक असणारी कागदपत्र कोणती पाहूयात. किसान क्रेडिट कार्ड योजनेचा फायदा घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागतो. यावेळी अर्जासोबत दोन पासपोर्ट आकाराचे फोटो देखील द्यावे लागतात. त्याचबरोबर ओळखपत्र देणं देखील आवश्यक आहे. यामध्ये अर्जदार शेतकऱ्याचं आधार कार्ड, मतदार कार्ड आणि पासपोर्ट द्यावं लागतं. त्याचबरोबर राहत्या पत्त्याचा पुरावा म्हणून ड्रायव्हिंग लायसन्स किंवा आधार कार्ड द्यावं लागतं. महसूल अधिकाऱ्यांकडून प्रमाणित जमिनीचे प्रमाणपत्र, क्रॉपिंग पॅटर्न सांगावा लागतो. तसंच जर किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत दोन लाख रुपयांपेक्षा जास्त कर्ज हवं असेल तर त्यासाठी सुरक्षा कागदपत्र देखील द्यावी लागतात.
सध्याच्या काळात शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. नैसर्गिक संकटांसोबतच आर्थिक संकटांनाही तोंड द्यावं लागतंय. बदलते बाजारभाव, पिकांवर येणारे नवे नवे आजार, शेतीच्या बदलत्या पद्धती यासारखी अनेक आव्हानं सध्या शेतकऱ्यांसमोर आहेत. अशा संकट काळात किसान क्रेडिट कार्ड हा हक्काचा आणि सोपा पर्याय शेतकऱ्यांसाठी सरकारने उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही योजना विशेष लाभदायक ठरतीये. निर्मला सीतारामन यांनी दिलेल्या माहितीनुसार देशभरात सात पूर्णांक पंच्याहत्तर कोटी किसान क्रेडिट कार्ड्स कार्यान्वित झाली आहेत, तर येत्या काळात हा आकडा वाढण्याचा अंदाज आहे. तुर्तास इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि माय महानगर लाईव्ह या चॅनेलला सबस्क्राईब.